बदलापूरमध्ये राहणाऱ्या नागरिकांना वारंवार असा संदेश व्हॉट्सअप ग्रुपवर दिसतो की ट्रान्सफॉर्मर बिघाड झाल्यामुळे जुना डीपी रोड आणि नवा डीपी रोड परिसरातील वीजपुरवठा खंडित झाला असून दुपारी तीन वाजेपर्यंत सुरळीत होईल. याचा अर्थ असा की त्या परिसरातील वीज ट्रान्सफॉर्मर बिघडला असून दुरुस्तीचे काम सुरू आहे आणि ठराविक वेळेत पुरवठा सुरळीत करण्याचा महावितरणकडून प्रयत्न केला जातो. मात्र असे संदेश वारंवार का यावेत हा मोठा प्रश्न आहे. ट्रान्सफॉर्मरवर अतिरिक्त लोड येणे, अनेक उपकरणे जुनी असणे आणि त्यांची वेळेवर देखभाल न होणे, तसेच पावसाळ्यात शॉर्ट सर्किटवर तांत्रिक बिघाड वाढणे हे प्रमुख कारणे असल्याचे दिसते. या बिघाडांमुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होते. ऑनलाईन कामकाज थांबते, पाणी पुरवठा खंडित होतो आणि छोट्या मोठ्या व्यवसायांवर परिणाम होतो. यामागचा खरा मुद्दा म्हणजे बदलापूरची वाढती लोकसंख्या आणि झपाट्याने वाढणारी विजेची गरज, परंतु त्यानुसार विद्युत यंत्रणा अद्ययावत होत नाही, हीच खरी समस्या आहे. नागरिकांनी या समस्येबाबत नियमित तक्रारी नोंदवून सुधारणा मागणी करणे, ऊर्जा बचतीकडे लक्ष देणे, सौर ऊर्जा किंवा पर्यायी साधनांचा वापर करणे आणि एकत्र येऊन स्थानिक प्रशासनावर दबाव टाकणे आवश्यक आहे. वारंवार येणारे ट्रान्सफॉर्मर बिघाडाचे संदेश फक्त तात्पुरता वीजपुरवठा खंडित झाल्याचा इशारा नसून बदलापूरच्या वाढत्या वीज समस्येचे गंभीर संकेत आहेत. त्यामुळे नागरिकांनी आता सजग होऊन कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी करणे अत्यंत गरजेचे ठरते.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.